पाच मुली आहे, पाचही मुलीची शपथ खाऊन सांगतो, 25 वर्षात 25 रुपयाचं लफडं केलं नाही म्हणून शक्य आहे. कशासाठी करायचं? काय करता पैशाला? येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही का? हे हॉल आहे ना हा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. या हॉलमध्ये 2-2 हजाराचे बंडल भरून ठेवले. किती? 2-2 हजार रुपये. टेन्शन घ्यायचं नाही, मोकळ्या गप्पा करायच्या. 2-2 हजार रुपयाचे बंडल भरले, किती पैसा होईल? मोजता येईल का? नाही. आपण कमवू शकतो का एवढा पैसा? नाही. पण एवढे बंडलं भरले आणि तुम्हाला आतमध्ये ढकलून दिलं, हे पैसा तुझ्या मालकाचा, तुझ्या मालकीचा, घे तुला, आणि शटर घेतलं लावून, रायमध्ये किती दिवस राहीन? राहीन का? बोला हो, राहीन का? नाही राहणार. बरं, आता त्याला मध्ये काय गरज आहे, म्हणजे काय पाहिजे त्याला अजून? एसी बसून दिला, जेवण जे पाहिजे ते रोज दिलं, खिडकी वाटी, कोंबडा, दाल फ्राय, चिकन, शेवगा, काय जे पाहिजे ते खिडकी वाटी दिलं, TV दिला, मोबाईल दिला, सोन्याचे दागिने दिले, कपडे दिले. कोणी म्हणलं मला दारू पाहिजे, दारू दिला. आता किती दिवस राहीन ते मध्ये? हां, राहीन? मग त्याला बाहेर कशासाठी यायचं? ज्याच्यासाठी तो धडपड करतोय बाहेर, ते सगळं त्याला आयतमध्ये दिलं. कोणी म्हणलं माझं बायका पोराशिवाय जीव नाही लागत, तुझी बायका पोरामध्ये कोणल्या? आता किती दिवस राहीन? राहीन? मग त्याला नक्की बाहेर कशासाठी यायचं अभ्यास करा. कशासाठी? त्याला ह्या समाजात यायचं आहे. मग समाजाला त्रास द्यायला यायचं आहे का समाजासाठी यायचं, हे जस्ट त्यांना ठरवा नक्की कशाला यायचं आहे. या समाजाची सेवा करा, त्रास द्यायला काय येतं?